नमस्कार मित्रांनो, मी पापनाश कन्स्ट्रक्शनचा सर्वे सर्वा. ते आपलं श्रीराम शिंदे यांचं काम चालू आहे. ते स्वतः मालक इथं उभे आहेत, त्यांना कामाची क्वालिटी विचारा.
अ, तर मित्रांनो, गावामध्ये आपलं अकराशे स्क्वेअर फूटचं काम आहे आणि ते काम आपण पापनाश कन्स्ट्रक्शन यांना आपण त्यांच्या कामाची क्वालिटी बघूनच काम दिलेलं आहे. तर मित्रांनो, यांच्या कामाची क्वालिटी एकदम सुपर आणि नंबर एक आहे. हे जे काय स्वतः मालक आहेत ते स्वतः मालक कामावरती स्वतः उभा राहून काम करून घेतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काय सेंटरिंगचं काम आहे ते सेंटरिंगचं काम मालक स्वतः करतात. तर इकडे बघू शकता, माझं अकराशे स्क्वेअर फूटचं काम आहे. त्याच्यामध्ये हॉल, किचन आणि दोन बेडरूम देखील आपण केलेले आहेत. तर मित्रांनो, इकडे बघू शकता, आपलं अठरा बाय बाराचा हॉल आहे आणि त्यामध्ये आपण देवघर सेपरेट केलेलं आहे. तर काम अशा पद्धतीने आपलं अकराशे स्क्वेअर फूटचं काम आहे. तर काम एक नंबर झालेलं आहे. आता आपला स्लॅब ठोकायला चालू आहे, इकडे बघू शकता. तर आता पस्तरचं जे काम आहे ते एक नंबर काम झालेलं आहे. कामामध्ये थोडीही चूक नाही किंवा कारण स्वतः मालक इथं उभं राहून काम करत घेत असल्यामुळे कामाला कसलीही हलगर्जीपणा नाही किंवा समजा जर काय घेतात म्हणजे इतक्या अं, काळजी पद्ध काळजीपूर्वक मालक काम स्वतः करून घेतात आणि यांच्या कामाची क्वालिटी एक नंबर आणि उत्तम दर्जाचं काम हे स्वतः करतात. तर मित्रांनो, हे आहेत आपले कन्स्ट्रक्शनचे सर्वेसर्वा योगेश शिटकर. मी स्वतः सेंटरिंगचं हे काम स्वतः करतात. तर मित्रांनो, हे आपलं घर बघू शकता, अकराशे स्क्वेअर फूटचं आपलं बांधकाम आहे आणि कामाची क्वालिटी एक नंबर आणि उत्तम. तर मित्रांनो, जर कोणाला काम द्यायचं असेल, म्हणजे हे आपले काम घर असो किंवा सरकारी काम असो किंवा वसतिगृह बांधणं असो किंवा अपार्टमेंट बांधणं असो, सर्व कामं आपले पापनाश कन्स्ट्रक्शन करतात. आणि जर कोणाला काम पाहिजे असेल किंवा कोणाला काम करायचं असेल तर मित्रांनो, यांचा पत्ता आणि यांचा मोबाईल नंबर वगैरे मी तुम्हाला सगळे डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तर मित्रांनो, पापनाश कन्स्ट्रक्शन.